अहमदनगर शहर वकील संघटनेच्या वतीने जिल्हा न्यायालयासमोर सुरू असलेल्या धरणे आंदोलनास मुस्लिम समाजाच्या वतीने पाठिंबा देऊन राहुरी येथे झालेल्या वकील दाम्पत्याच्या खून प्रकरणाचा निषेध नोंदवण्यात आला. तर सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या वकिलांना समाजात निर्भयपणे काम करण्यासाठी प्रस्तावित वकील संरक्षण कायदा लागू करण्याची मागणी करण्यात आली. राहुरी येथील वकील दाम्पत्य ॲडव्होकेट मनीषा आढाव आणि ॲडव्होकेट राजाराम आढाव यांची क्रूरपणे हत्या झाल्याची घटना उघडकीस आली असताना वकिलांमध्ये संतप्त भावना असून अहमदनगर शहर वकील संघटनेच्या वतीने वकील संरक्षण कायदा लागू करण्याच्या मागणीसाठी धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने भेट देऊन पाठिंबा जाहीर केला, तर हत्या झालेल्या आढाव दाम्पत्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी साहेबान जहागीरदार, मुज्जू शेख, नवेद शेख, सादिक शेख, दानिश शेख, सरफराज खान, शाकीर शेख, अल्ताफ शेख, अब्दुल खोकर, कैफ शेख आदी उपस्थित होते.
खरोखर प्रशासनाने याला खूप गांभीर्याने घेतलं पाहिजे, कारण की कायदा सुव्यवस्थेचं जे रक्षण करतो आज ते सुरक्षित नाही. प्रत्येक सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारा व्यक्ती ते आज सुरक्षित नाही. तर त्यांचा आपण काही त्यांना खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं, वकिलाला कुठल्या प्रकारचा पगार नसतो, कुठल्या प्रकारची पेन्शन नसते. वकीलचं जीवन हे म्हणजे कागद आणि पेन आणि सर्व सामान्यांना, मग ते गरीब असो, श्रीमंत असो, कोणी असो, प्रत्येकाला न्याय मिळवून देण्यासाठी कायम जे आपले विधी तज्ञ, जेवढे आपले वकील बांधव आहे त्या ठिकाणी याच कोर्टामध्ये किंवा पूर्ण भारतामध्ये संविधानाच्या खाली कायम त्या ठिकाणी हजर असतात. आणि जर ते व्यक्ती या ठिकाणी जर सुरक्षित नाही तर ही खूप मोठी शोकांतिका. आम्ही येणाऱ्या काळामध्ये सुद्धा, आत्ता तर आम्ही तुमच्या सोबत आहोत, परंतु इथून पुढे सुद्धा आम्ही तुमच्या पाठीमागे नाही तर तुमच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक मुस्लिम समाजाचा माणूस, व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उभे राहणार. आणि तुमच्या ह्या लढ्यामध्ये ज्यापर्यंत तुम्हाला संरक्षण कायदा हे लागू होत नाही तोपर्यंत आम्ही काय या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. इथून पुढे सुद्धा जेव्हा केव्हा तुम्हाला आमची गरज या ठिकाणी पडली तर आम्हाला फक्त सांगा, त्या ठिकाणी 100% आम्ही तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उभे राहू. आणि ज्यापर्यंत आपण हे जे संरक्षण कायद्याची जी मागणी या आजच्या या आंदोलनाच्या निमित्त केलेली आहे याचा सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करून आपल्याला लवकरात लवकर हे कायदा कसा लागू करता येईल याच्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करू.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.